हाय, गुड मॉर्निंग. आज सकाळ सकाळ वैदूला दाखवून सुरुवात केली, कारण रात्री वैदू पडली. पडली इतकी जोरात पडली की तिला लागलो लागलं अशा ठिकाणी लागलं, तिच्या पूर्ण प्रायव्हेट पार्टला लागलं. तिथून असं रक्त यायला लागलेलं. आम्ही लगेच डॉक्टरांना नेलं. माझं तर रडून काय हा विचारूच नका. मग सकाळी रात्री झोपली ती व्यवस्थित. मग सकाळी उठल्यावर तिला काय बरं वाटायला, तर काय तिचं तेवढं टेन्शन नाही. मग सकाळी आम्ही जरा बाहेर जाणार होतो म्हणून ह्यांनी वैदूच्या पप्पांनी चहा केला, मी पोहे केलं. त्या दोघांसाठी नाश्त्यासाठी केलं, का तर वैदूला पोहे आवडतात म्हणून. मग तिचं पप्पा आणि ते पोहे खात बसलेले. मग आम्ही आवरून सगळे निघालो निघालो. वातावरण खूप छान होतं. पाऊस तर पडत नव्हता, पण छानच होतं. तिथून आम्ही फुलावर पोचलो. पाणी बघा, छोट्या फुलाला पूर्ण काठोकाठ पाणी होतं. जाताना एवढी भीती वाटायला ती, तरी पण आम्ही गेलो. मी म्हणलं येताना येते की नाही व्यवस्थित काय माहीत. तिथून आम्ही पोचलो देवाच्या इथं. तिथून वैदूला कायम इथं आंघोळ घालतो आहे, पण रात्री ती पडल्यामुळं तिला काही जास्त एवढं आम्ही हे केलं नाही, कारण लय सांभाळून नेले आम्ही तिला. आणि त्यातच हातपाय वगैरे धुवून घेतलं वैदूने, वैदूच्या पप्पांनी, मी, सगळ्यांनी हातपाय धुवून घेऊन मग मंदिराकडे जायचं. आणि तिथून हे मंदिर आहे. मंदिर जर कोणाला माहीत असेल तर सांगा. हे मंदिरपाशी पोचलो आम्ही. आज एवढी गर्दी नव्हती, पण नवरात्रामध्ये खूप गर्दी असते इथं. नवरात्रामध्ये परत जत्रेला वगैरे वगैरे खूप गर्दी असते. आणि हे कर्नाटकमध्ये आहे, महाराष्ट्रात नाही, कर्नाटकमध्ये आहे. पण लय मोठं मंदिर आहे आणि लय म्हणजे स फेमस मंदिर आहे. त्यामुळे कोणाला माहीत असेल तर सांगा. तिथून आम्ही चप हे बघा वैदूचा दंगा, चप्पल काढला म्हणून. तिथून आम्ही आत गेलो, दर्शन घेतलं. तिथे एक मांजराचं पिल्लू होतं. मांजराचं पिल्लू वैदूला पण लय आवडते, मला पण लय आवडते. आणि वैदू माझी पेढा, कोणाला पेढा देत नाही खरं ते मांजराच्या पिल्लूला पेढा दिली. तिथून ते मांजराचं पिल्लू आणि वैदू खेळायला खेळत एवढं खेळ की मांजराच्या पिल्लून वैदूच्या टोपीचा गोंडाच तोडला. येताना लय अवघड झालं, बांधायला काहीच नव्हतं. आजच्या.